कर्नाटक सरकारने पुन्हा अलमट्टी धरणाची उंची वाढविण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्याला महाराष्ट्र सरकारने रोखावे. त्याचबरोबर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात मंजूर मेडिकल कॉलेज सुरू करण्यासाठी शासनाने पावले उचलावीत, अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी शुक्रवारी नागपूर हिवाळी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यावर बोलताना केली. इचलकरंजी शहरात राज्य शासनाच्या वतीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय असे उपजिल्हा रुग्णालय सुरू आहे. सर्वसामान्यांसाठी आधारवड असलेले हे रुग्णालय सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असे असावे आणि तेथे येणारा कोणताही रुग्ण उपचाराविना परत जाऊ नये, यासाठी माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नातून कोट्यावधीचा निधी प्राप्त होऊन हे रुग्णालय सुसज्ज बनत आहे. या रुग्णालयास असलेली दोनशे बेडची मान्यता तीनशे बेडची करण्यास तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मेडिकल कॉलेजही मंजूर झालेले आहे, परंतु ते सुरू होण्यासंदर्भात अद्याप कोणतीही पावले उचलली गेली नाहीत. इचलकरंजी महानगरपालिका असून या ठिकाणची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन या ठिकाणचे मेडिकल कॉलेज तातडीने सुरू करण्यासंदर्भात कार्यवाही व्हावी, अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी केली आहे. त्याचबरोबर मागील काही वर्षापासून कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यांना महापुराचा फटका बसत आहे. त्यामुळे शेतीसह प्रचंड आर्थिक नुकसान होत आहे. त्याला कारणीभूत अलमट्टी धरणाची वाढती उंची जबाबदार असल्याचे मत आहे. एकीकडे महाराष्ट्र शासन कोल्हापूर व सांगली जिल्ह्याची महापुराच्या विळख्यातून कायमस्वरूपी सुटका करण्यासाठी उपाययोजना करत आहे, परंतु कर्नाटक सरकारने यंदा पुन्हा अलमट्टी धरणाची उंची वाढविण्याचा निर्णय घेत त्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. जर अलमट्टीची उंची वाढवली गेली तर महापुराचा भयंकर मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने अलमट्टीची उंची वाढवण्यापासून कर्नाटक सरकारला रोखावे, अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी केली.
राहुल अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरती मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. अध्यक्ष महोदय, ज्या मतदारसंघातनं मी निवडून आलोय, इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये आयजीएम हॉस्पिटल हे इचलकरंजीमध्ये आहे. इचलकरंजी ही महानगरपालिका आणि चार लाख लोकसंख्येपेक्षा जास्त लोकसंख्या आहे. हे मागच्या शिंदे साहेबांच्या, तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये आयजीएम हॉस्पिटल हे दोनशे बेडवरनं तीनशे बेड झालं आणि हे हॉस्पिटल आता नर्सिंग कॉलेज मंजूर झालंय. या नर्सिंग कॉलेज अजूनही शासनाच्या माध्यमातून चालू करण्यासाठी अजूनही कुठलेही त्या त्या ठिकाणी पावलं उचलली गेली नाही आहेत. ते नर्सिंग कॉलेज लगेच चालू व्हायला पाहिजे अशी माझी नम्र विनंती आहे.
हे कॉलेजला तीनशे बेडचं झालं असल्यामुळं हे कॉलेज, हे हॉस्पिटल, अध्यक्ष महोदय दोन मिनिटं, अध्यक्ष महोदय दोन मिनिटं, हे इथे मेडिकल कॉलेज सुद्धा त्या ठिकाणी चालू व्हायला पाहिजे अशी माझी या ठिकाणी विनंती आहे.
श्री जितेश अंतापूरकर.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, ज्या मतदारसंघात मी निवडून येतो तिथं पंचगंगा नदी आहे. त्या पंचगंगा नदीमध्ये अध्यक्ष महोदय, त्या पंचगंगा नदीमध्ये त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पूर येतो. कर्नाटक शासनाने त्या ठिकाणी अलमट्टी त्या ठिकाणी डॅमचं उंची वाढवायचं काम हाती घेतलंय, ते त्वरित शासनाच्या माध्यमातून रोखलं पाहिजे, ही माझी नम्र विनंती आहे.